आता बरेच वारकरी दमले, तुम्ही जास्त वेळ घेऊ नका, 3च्या पुढे 1 मिनिट जाऊ नका. तुम्हाला वाटतंय का तेवढा वेळ घेईल? नाही, मी माझ्या वेळेतच कीर्तन संपणार आहे, तेवढा वेळ मी काही घेणार नाही. उगाच पाहू लागलो काय काय कोणाच्या चेहऱ्याचे हावभाव कशा कशा पद्धतीने होते, पण एकदम आनंद आहे, आनंद आहे. तुम्ही आम्ही आज देवाच्या गावाला आलो. श्रावण सोमवार आहे आणि श्रावण महिन्यातला हा पहिला सोमवार. हे पहा, कुणीतरी एक व्यक्ती समोर पाहिजे आणि एक व्यक्ती जर मार्गदर्शन करणारा समोर असला तर त्याच्या पाठीमागे जायला पाहिजे. कारण या जगामध्ये काही वाट दाखवणारे, काही वाटेला लावणारे आणि काही वाट लावणारे. बोलणं कळालं का? काही वाट दाखवणारे, काही वाटेला लावून देणारे आणि काही तुमची आमच्यासारखे काही असतात ते वैरभावातून वाट लावण्याचं काम करतात. आता अनिता ताईने वाट लावली का वाट दावली? तुम्हीच बोलायचं. वाट दावली. बरं, वाट दावून निस्ती दावली नाही तर त्या वाटेने इथपर्यंत तुम्हाला आणलंय. आता या वाटेला तुम्ही आल्याच्या नंतर आता तुमच्या वाट्याला तुम्हाला काय काय घ्यायचंय हे कोणावर आहे? इथं आल्यावर पापकर्म घ्यायचे का पुण्यकर्म घ्यायचे हे आपण आपल्या वाट्याची आपण आपण विचार करायला पाहिजे. हे पहा, रामायणामध्ये एक बाई वाट दावायला होती तर तिने आपल्या भावाचा सत्यानाश केला. काय? राधा नाही, शूर्पणखा. एक बाई वाट दावायला होती तर तिने आपल्या खरदूषण नावाच्या भावाची वाटच लावली, कुंभकर्णाची वाटच लावली आणि रावणाची सुद्धा वाटच लावली. तिचं नाव आहे शूर्पणखा. मग इथं बसल्यापैकी कोणाचं नाव आहे शूर्पणखा? ते कोपऱ्यात हात वर झाला हो. नका बघू, कोण नाही ठेवत. ऐका, जी चुकीची वाट दाखवते, जी बाई चुकीची वाट दाखवते तिच्या मार्गाने जर आपण गेलो, ती बाई असो पुरुष असो कोणी असो, जे चुकीचा मार्ग दाखवतात त्या मार्गाने जर आपण गेलो तर आपला सुपडा साफ झाल्याशिवाय राहणार नाही. पण चांगलं मार्गदर्शन एखाद्याने केलं आणि त्यांच्या पाठीमागे जर आपण जात जात जर गेलो तर एक दिवस निश्चित आपल्या मुक्कामाला पोहोचल्याशिवाय आपण राहणार नाही. आज आपण त्यांच्या निमित्ताने त्यांनी दिंडी सोहळा चालू केला. मला म्हटलं, महाराज आम्हाला दिंडी काढायची, मी एक दिवस तुम्ही सेवा द्या. म्हणलं मी तयार आहे. आणि अक्षरशः नारदाच्या गादीवर उभा आहे. औंढ्याला मी बऱ्याच वेळेस येऊन गेलो.
मी आता त्यांना आल्यावर सांगितलं, इथं बरेच गाव आहेत माझ्या, हसेगाव असेल, दुधगाव असेल, नागणगाव असेल, येशेगावे, येळी, चिंचोली, निळोबा चिंचोली, उंडेगावे, इकडे हिंगुलला कीर्तनात जातो. बऱ्याच ठिकाणी आलो मी. आसोला इथं जवळच आहे. कीर्तनाच्या माध्यमातून नागनाथ भगवंताचं दर्शन घेऊन जायचं. पण माझ्या आयुष्यातला पहिलाच टाइम आहे श्रावण महिन्यात औंढ्याला यायचं, तेही सोमवारी. हे दर्शन कोणामुळे घडलं? आता नागनाथाचं दर्शन होईल नाही होईल, लांबून झालं तरी दर्शन होईल, झालं समजायचं. पण औंढ्यामध्ये येणं हे सुद्धा महत्वाचं आहे. तीर्थक्षेत्रात देवाच्या ठिकाणी येणं हे सुद्धा महत्वाचं आहे. आता माझ्या जीवनातला पहिला सोमवार श्रावण महिन्यातला, आणि बरेच जण असते. आपण आपल्या कामाधंदे बाजूला टाकून वेळ काढून औंढ्याला आलो नसतो, पण त्यांच्या निमित्ताने आपण इथं औंढ्याला आलो म्हणून अगोदर सगळ्याच्या वतीने त्यांचे आभार मानून एकदा जोरदार टाळी वाजवा. त्यांनी असा उत्तोत्तर कार्यक्रम या ठिकाणी करावा. या वर्षी 300 350 माणसे, पुढच्या वर्षी 350चे दुप्पट, किती 700 माणसं व्हावे. आणि अशा एवढा हॉल ना त्याच्यापेक्षा मोठा हॉल आपल्याला लागावा. बऱ्याच जणांची इच्छा आहे अन्नदान करण्याची, बऱ्याच जणांची इच्छा आहे मदत करण्याची, पण समोर कोणीतरी लागत आणि त्यांनी समोर पुढाकार घेतला. आणि तुम्ही सर्व माता माऊल्या, भजनी मंडळी, मग त्याच्यामध्ये काही अन्नदान करणारे सद्भक्त असतील, चहापाणी करणारे असतील, व्यवस्था करणारे असतील, या सगळ्यांना धन्यवाद देतो. कारण एकट्याचा नव्हे खेळ म्हणून मेळ जमविला. एकटा माणूस नियोजन करू शकतो, पण त्याच्यामध्ये सहकार्य करणाऱ्याची भावनाची भरपूर आहे. आता इथं आमचे नामदेव महाराज आहेत, आपल्या परिसरातलं, आपल्या परभणी जिल्ह्यातलं वैभव आहे. जुन्या चाली त्यांच्याकडून ऐकावं, पाठ पाठांतर त्यांच्याकडून ऐकावं, पाहावं आणि आचरण सुद्धा त्यांच्याकडून घ्यावं. असे नामदेव महाराज. आता नामदेव महाराजासारखा जर एखादा, आणि पुन्हा विशेष पाहा ना, नामदेव महाराज आज नामदेव महाराजाच्याच जन्मभूमीमध्ये, संतभूमी, संत शिरोमणी नामदेव महाराजाची कर्मभूमी, जन्मभूमी, या भूमीमध्ये आपल्याला नामदेव महाराज लाभले. तेही कुठल्याही प्रकारची अपेक्षा न करता सेवा करतात. बरोबरच आमचे बबड महाराज पालवे, तेही आपल्या परिसरातलं एक वैभव आहे, गायनातलं एक रत्न आहे, म्हणून त्यांना सुद्धा धन्यवाद देतो. एकदा टाळी वाजवून पाहतो, कारण तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, एखादा गायक आपल्याला 2 दिवस कार्यक्रमाला सोबत घ्यायचा म्हणलं की ते फुकट येत नाही, फुकट कुणीच येत नाही आणि फुकट काही भेटत बी नाही. आता जर इथं जर व्यवस्था नसती, तुम्हाला जर प्रवासाला जायचं आणि बस स्टँडवर जर पोट पिळून आलं तर 10 रुपये द्यावं लागते.
हातावरून कळतं ना तुम्हाला, फुकट काहीच भेटत नाही. मग भजने कशी फुकट भेटतील? पण आमचे जाधव महाराज आहेत तिकडे, आमचे घोटले महाराज, बरोबर ना? विषय महाराज आहे असं होतं का? वयाच्या मनात ध्यानात राहत नाही. आमचे प्रत्येक महाराजाला संगीताला साथ करणारे, संत साहित्य संत वाजवणारे आमचे विषय महाराज ते उपस्थित आहेत, जाधव महाराज उपस्थित आहेत, ताई उपस्थित आहेत, पुन्हा केमापूरची भजनी मंडळी, पिंपळगावची, पुन्हा तेलगाव, बरेचशा परिसरातली भजनी मंडळी. इलेकरी बाबा, तुमचं काय नाव? हा, तात्याराव महाराज, रेंगे महाराज, वा हा रेंगे महाराज, हा फोटो पाहिला होता पण आता ध्यानात राहिलं नाही. रेंगे महाराज उपस्थित आहेत. मृदंगाचार्य आमचे नाव नाही का? पांचाळ महाराज, पांडुरंग महाराज पांचाळ. कारण भेटीगाठी होत्यात पण असं नाव विचारित नाही मी कधी पण आमने सामने. पांडुरंग महाराज पांचाळांना धन्यवाद. इकडून बंडू महाराजाचं गायनाला सहकार्य, सिस्टीमला सहकार्य, म्हणून सगळ्यासाठी एकदा टाळ्या होत्या एकदा. ते म्हणतात हे कीर्तन सांगायचं सोडून दिलं आणि टाळ्या वाजायचं कोण चालू केलं? हे पहा, आपल्या माणसाचं कौतुक आपणच करायचं असतं तेव्हा आपले माणसं मोठे होतात. आपल्या माणसाला मोठं करण्यासाठी सगळ्यात मोठा वाटा लागतो तो कोणाचा? आपला. आपल्या माणसाला जर आपणच खाली ओढलं, एखाद्या गावात एखादा साधारण कीर्तनकार असेल, गावाने जर त्याला उचलून धरलं तर तो एक दिवस महाराष्ट्रातला नामांकित कीर्तनकार होतो. आणि गावातल्या लोकांनी जर म्हणलं त्याला काय कळतंय, ते आमच्या समोर चेडीवर फिरत होतं, त्याला का अक्कल आहे का, तो महाराज गावात वरी जात नाही का? गावच किंमत देत नाही. मग गाव हे माणसं सगळे आपले आहेत. मग आपले माणसं असल्यामुळं त्यांचं कौतुक करणं. पण आपण नुसती टाळीच वाटणार आहेत, पुन्हा का बुका लावून पाकिट देणार आहेत? मग पाकिट तर आपल्याकडं नाही, पाकिटातलं आपल्याकडं नाही, मग कमीत कमी मनाभावातून टाळी तर आहे ना आपल्याकडे. वाजवा एकदा टाळी. विठाला. दोन्ही आमचे इकडे पत्रकार महाराज आहेत, आमचे बाळासाहेब महाराज, त्यांनाही धन्यवाद. इकडे आमचे मुंडे महाराज, त्यांनाही धन्यवाद. उत्कृष्ट मृदंग वाजवतात आणि आपल्या सगळ्या कीर्तनाची जाहिरात सुद्धा त्यांच्या युट्यूब चॅनलवरती आहे. मग पत्रकारही आहेत आणि चॅनलवाले आहेत, दोघांनाही धन्यवाद देतो. आलेल्या सर्व माझ्या माता भगिनी, पुरुष मंडळ, बालगोपाळ या सगळ्यांना धन्यवाद. आमचे ज्ञान डोळे वाचून पाहिले ती म्हणते सगळ्याचं नाव घ्यायला मायावरच घेईन असा कसा बाप आहे. आमची ज्ञानाई किशोरी, तिकडून ईश्वरी, तिला धन्यवाद. गुरुकुलचे विद्यार्थी म्हणजे भजनामध्ये बबनराव महाराज, प्रकाश महाराज, नामदेव महाराज पोळ, या सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि उरलेल्या वेळेत जसं जमत तसं या अभंगावर बोलण्याचा प्रयत्न करतो. विठ्ठला.
पवित्र असा हा श्रावण महिना, या महिन्यामध्ये अनेक पुण्यकर्म केले जातात. याचा अर्थ असा नाही की श्रावण महिन्याचं पुण्यकारक आहे, बाकीचे महिने नाही. आता बऱ्याच जणांनी त्या दिवशी बरेच काही कुटाणे केले. कोणती अमावस्या म्हणले? तिला दीप अमावस्या म्हणतात, पण लोकांनी कोणती केली? गटारी. त्याला गटारातच पडायचं होतं ना. गटारात किडे डुकरं असतात, माणसं नसतात. लक्षात घ्या. आज पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात 2 दिवसापूर्वी झाली. आजचा सोमवार, तुम्हा आम्हाला सगळ्यांना उपवास आहे. आमच्या शास्त्राने आम्हाला प्रत्येक महिना हा देव म्हणून सांगितला. तुम्ही काही काही गोष्टीचा विचार करा. आता हा श्रावण आहे, याचा विचार आपण नंतर करू, पण आम्हाला सगळ्यात महत्वाचा पहिला एक महिना दिला पहा. आता इंग्रजी महिन्यामुळं बऱ्याच जणाला मराठी महिने माहीत नाही. इंग्रजी महिन्यामुळं मराठी महिने आपल्याला माहीत नाही. आपले काही मराठी महिने कोणते? ज्या महिन्यामध्ये भगवान दत्तात्रय यांचा जन्मोत्सव आपण साजरा करतो तो महिना कोणता? हा, कोणता? मार्गशीर्ष. तो महिना तुम्हा आम्हाला म्हणतो, बाबा कोण्यातरी मार्गात शिर, मार्ग इकडं तिकडं कोणाच्या नादी लागून कुठेही भटकू नको, मार्गात शिर, मार्गशीर्षचं नाव आहे. मग काही माणसं म्हणले आम्हाला कोण्या मार्गात शिरायचं कळत नाही. त्याच्या पुढचा महिना म्हणला तुला कळत नाही ना, मग कोणाला तरी खुश. अगोदरचा महिना म्हणतो मार्गात शिर, कळत नाही तर कोणाला तरी पुश, आणि नुसतं पुसू नको तर मार्गात शिरल्यावर काहीतरी माग, त्याचं नाव आहे माघ महिना, शिवरात्रीचा महिना. मार्गात शिर, मार्गात शिरायचं कळत नसेल तर कोणाला खुश.